पतीच्या घरी?
नाही नाही जाणार ना, ती मला जीवे मारून टाकतील, आता जाणार नाही.
वडिलांकडे राहणार?
हा,
काय सारखं हुंड्यावर ना म्हणतात पैसे नको.
पैशाची मागणी तर सारखी चालूच असते.
वैष्णवी हगवणे आत्महत्या प्रकरण ताजे असताना महिलांवरील घरगुती हिंसाचाराचे एक एक प्रकरण आता समोर येत आहेत. वैष्णवीचा हुंड्यासाठी छळ होत होता, त्यातून तिने आत्महत्या केली. त्यामुळेच पुणे शहर हादरून गेलं होतं. त्यानंतर सोलापुरातही अशीच एक खळबळजनक घटना समोर आली आहे. यात एका विवाहितीला जबरदस्तीने विष पिण्यास प्रवृत्त करण्यात आलं. त्यानंतर तिला जबर मारहाणही करण्यात आली. ही मारहाण इतकी होती की त्यात तिचा कानाचा पडदाही फाटला. विशेष म्हणजे या महिलेच्या लग्नाला 20 वर्ष पूर्ण झाली आहेत. चित्रा सतीश भोसले या सोलापूरमध्ये राहतात. चित्रा भोसले यांचा विवाह सतीश भोसले यांच्याशी 2007 साली झाला होता. त्यानंतर हुंड्यासाठी चित्रा भोसले यांना त्रास देण्यात आला. 2014 साली तिच्या सासरच्या लोकांविरोधात गुन्हाही दाखल करण्यात आला होता. मात्र 2 वर्षानंतर भोसले कुटुंबियांनी चित्रा भोसले यांना नांदवण्यासाठी लेखी हमी दिली होती. त्यानंतर त्या नांदवण्यासाठीही गेल्या होत्या, पण त्रास काही कमी झाला नाही. आता परत त्यांना जबर मारहाण झाल्याचा आरोप चित्रा यांची वडील आणि भावाने केला आहे.
चित्रा सतीश भोसले.
काय काय
काय काय झालं तुमचं? काय अत्याचार?
माझ्यावर अत्याचार म्हणजे मला न्याय मिळावा, माझ्यावर जो अत्याचार झालाय ना त्याला न्याय मिळावा एवढंच.
काय तुमच्या बाबतीत काय घटना घडली?
11 मे रोजी काय झालं?
बोल.
कोण मारलं?
2 दीर आणि 2 जावा.
काय पोलिसात गेलेत का तुम्ही त्यांच्या विरोधात? काय पुढची कारवाई सुरू आहे पोलिसांकडून?
हा चालू आहे की तपास चालू आहे, तपास चालू.
काय किती तारखेला ही घटना घडली, कुठं घडली? काय?
11 तारखेला घटना घडली टेंभुर्णीमध्ये.
हा, बर.
कशाने मारलं?
तुमच्या घरी काय कशामुळे सुरुवात झाली?
रॉडने आणि दांडक्याने मारले 2 दिरांनी.
बर, काय नाव होते त्यांची?
निलेश लक्ष्मण भोसले आणि संतोष लक्ष्मण भोसले
मग
आणि निलिता संतोष भोसले, पूजा निलेश भोसले, या चौघांनी मिळून मारहाण केली मला. एक कडी लावून एक ते 1.5 तास मारहाण केलेली.
मग तुम्ही काय पुढं आई वडिलांशी कसं संपर्क साधला?
नंतर माझा मुलगा 9 वाजता आल्यानंतर त्याने दवाखान्यात दाखल केलं मला. दवाखान्यात गेल्यानंतर परत घरी माहेरी गेली ना,
कानाच काय म्हणते डॉक्टर? कानाच्या पडद्याचं काय?
ऑपरेशनच सांगितलं ना त्यांनी.
गेल्या किती वर्षापासून हे त्रास होतो?
मला 19 वर्ष झालं त्रास चालू आहे.
कोणाकडे त्रास आहे? पतीकडनं का दिरांकडनं?
पतीकडनं होता, पण आता पतीचा त्रास सहन केला, पण आता दिराचा त्रास सहन करू शकत नाही ना.
पतीला भरपूर मदत केली म्हणून तुमच्या वडिलांनी, भावांनी,
हा केली, भरपूर मदत केली.
दुकान दाबून टाकून दिलं.
हा,
कानाचं तर काय ऐकायला येणार नाही. काय
कारण सध्या तर आता मनस्थिती खूप बेकार आहे, माझी कंडिशन खूप बेकार आहे.
काय पोलिसांकडे किंवा शासनाकडे काय मागणी आहे तुमची?
काय न्याय मिळावा हीच मागणी आहे.
आता जाणार का तिकडं?
पतीच्या घरी?
नाही नाही, जाणार ना. ती मला जीवे मारून टाकतील, आता जाणार नाही.
वडिलांकडे राहणार?
हा.
काय सारखं हुंड्यावर ना म्हणतात, पैसे नको.
पैशाची मागणी तर सारखी चालूच असते, सारखी चालू आहे पैशाची.
पैशाची मागणी कोण करते? पती करते का दीर करते?
पतीच करतोय ना.
काय दुकान पण दिले म्हणे तुमच्या वडिलांनी?
हा, माझ्या भावाचं दुकान दिलं त्यांना.
कसं दुकान होतं?
ऑटोमोबाईल्स.